या ठिकाणी आता सुंदर गाड्या सुटल्या. सत्तेचाळीस सुटला या मैदानाचा. हो जर्किनवाले, हे दादा त्यांना घ्या खाली, खाली बसा, दिसत नाही. सत्तेचाळीस पळतोय आणि सत्तेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. मगाशी सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल नानानी. उजवीला पाहिला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार, साखरवाडीकरांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्याबरोबर आदत किंग मास्तर. त्याबद्दल नाना आपल्याला पाचशेचा इनाम आहे आणि समायोजन करताना पाचशेचा इनाम आहे, आपला इनाम घेऊन जा.
गट क्रमांक सत्तेचाळीसचा निकाल. सत्तेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी काळ भरात प्रसन्न अविभया सोनलकर, राजवीर कोळपे, भाडळी खुर्द यांचा घरचा असाच. या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. तात्या पैलवान गिरवीकरांचा भुंडा सोन्या पाहिला आणि त्याच्याबरोबर आदत किंग बुलेट पाहिला. सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी, गाडी सेमीला पात्र.